नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रेरणा जिजाऊंची वसा सावित्रीचा या विषयावर आधारित निबंध. जिजाऊ या स्वराज्याची Prerna होत्या. त्यांच्या वात्सल्यात स्वराज्याच्या लहानग्या रोपट्याचा वटवृक्ष झाला. स्वराज्य निर्मिती ही एकच आस जन्मभर उराशी बाळगून ती पूर्णत्वास नेणाऱ्या राजमाता जिजाऊ आईसाहेबांना त्रिवार मानाचा मुजरा. माता केवळ मायाळू नसून शक्ती असू शकते याचं सर्वात मोठं उदाहरण जिजाबाईच असू शकतात. राजमाता जिजाऊ यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडवले. स्वराज्य संकल्पनेची बी मातेनेच आपल्या शिवरायांच्या मनात पेरली. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास शिवरायांमध्ये निर्माण केला, तसेच बालपणापासून त्यांना तयार केले. जिजाऊ खरोखर आदर्श माता आहे. आपल्या मुलांना धैर्य, परोपकार, आत्मविश्वास, शौर्य, न्याय, निर्भय, राष्ट्रप्रेम या सर्वांचे धडे देण्याचे व त्यांच्यात संस्कार देण्याचे सामर्थ्य प्रत्येक आईमध्ये असतं. स्त्रीने आपली शक्ती ओळखून उज्ज्वल भविष्य निर्मितीसाठी प्रयत्न केलेच पाहिजेत. मराठ्यांचा इतिहास घडवणारी स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता जिजाऊ ह्या एक मोठ्या प्रेरणास्त्रोत आहेत. सतराव्या शतकात एक मराठा सरदारांच्या घरात जन्माला आलेली ही मुलगी पुढे स्वराज्याची प्रेरणास्त्रोत ठरते ही काही साधी गोष्ट नाही. यावर भाष्य करताना शिवाजी the great या आपल्या ग्रंथात डॉक्टर बाळकृष्ण म्हणतात, One word she had the head of a man over the shoulder of a woman. म्हणजे देहाने स्त्री असलेल्या जिजाऊ मूर्तिमंत पौरुष होत्या. बाल शिवरायांना सोबत घेऊन त्यांनी स्वराज्य प्राप्तीचे अत्यंत कठीण व अशक्यप्राय ध्येय साध्य केले. सोळाशे बेचाळीस ते सोळाशे चौऱ्याहत्तर या साडेतीन दशकाच्या कालखंडात बहुजन समाजातील तरुणांना, शेतकऱ्यांना, अठरा पगड जाती जमातींना एकत्र करून शिवरायांसारखा आदर्श राजा घडवला. त्यांचे हे कार्य अत्यंत लाखमोलाचे ठरते. जिजाऊंनी आपल्या विचार आणि कार्यातून आपल्या कारकिर्दीत महाराष्ट्रात एक नवी सृष्टी निर्माण केली. मराठ्यांचा इतिहास घडवणारी एक स्वराज्य प्रेरिका महिला म्हणून त्यांचे स्थान उच्च दर्जाचे आहे.
त्यांची धैर्यशीलता आणि स्वराज्याची उर्मी या गुणवैशिष्ट्यांवर आरूढ होऊन जिजाऊंनी शहाजी राजांनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न फुलवले आणि शिवरायांना सोबत घेऊन ते पूर्णत्वास नेले. आपण जर सोळाशे एकतीस ते सोळाशे बेचाळीस या कालखंडातील काही घटना घडामोडी तपासून पाहिल्या तर आपल्या लक्षात येते की जिजाऊ प्रचंड लढाऊ वृत्तीच्या होत्या. बाल शिवरायांना शिवराज्याची Prerna देण्यापासून स्वराज्याभिषेकाचे आयोजन करण्यापर्यंतचा त्यांचा अत्यंत प्रेरणादायी इतिहास आहे. जिजाऊंसारखेच कार्य सावित्रीबाईंचेही आहे. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आहे आज जगाची शिलेदार. समाजाच्या विरुद्ध जाऊन एखादी चांगली गोष्ट करायची असेल तर किती अडचणींना तोंड द्यावे लागते हे सावित्रीबाईंच्या चरित्रावरून आपल्याला समजते. सावित्रीबाई फुले या भारताच्या आद्य शिक्षिका होत. ज्या काळात स्त्रियांना चूल व मूल यापर्यंतच मर्यादित ठेवण्यात आले होते, मनुस्मृतीने स्त्रियांवर बंधने टाकली होती व समाजव्यवस्थेने ही बंधने बिनदिक्कत स्वीकारले होते. त्या काळात सावित्रीबाई फुले या महात्मा ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून समाजक्रांतीच्या चळवळीत अग्रेसर होत्या. आपले कार्य तडीस नेण्यासाठी त्यांनी सनातनी ब्राह्मणी समाजाकडून अपमान व अंगावर शेणखताचा मारा सहन केला. मुलींना शिकवायला जाताना त्यांच्या साडीवर शेण व चिखल फेकून खराब करण्यात येत असे, परंतु आपल्या कार्यापासून त्या तसूभरही मागे सरल्या नाहीत. आजच्या स्त्रियांना जे स्वातंत्र्याचे जीवन जगायला मिळत आहे त्याचे श्रेय केवळ सावित्रीबाई फुलेंना जाते. सावित्रीबाईंच्या समकालीन व्यक्तींनी त्यांची चारित्र्यशीलता, गुणसंपन्नता व त्यांच्या करारीपणाची अनेक ठिकाणी नोंद केली आहे. गोविंद काळे भारताच्या आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याविषयी लिहितात, महात्मा ज्योतिराव जे एवढ्या मोठ्या योग्यतेस चढले त्याचे बरेच मोठे श्रेय त्यांच्या सुपत्नीस म्हणजेच सावित्रीबाई फुले यांना जाते. सावित्रीबाईंचे चारित्र्यसंपन्न व करारीपणाचे जीवन हे आजच्या स्त्रियांसाठी मार्गदर्शक व प्रेरणादायी आहे. घरातला कर्ता पुरुष समाजकार्यात गुंतला असताना त्याच्या खांद्यास खांदा लावून स्वतःलाही समाजकार्यास झोकून देण्याची प्रेरणा भारताच्या या प्रथम शिक्षिकेकडूनच मिळेल यात शंकाच नाही. परंतु त्यासाठी गरज आहे ती सावित्रीबाईंचे चारित्र्य वाचण्याची व ते समजून घेण्याची.
सावित्रीबाईंचे गुण बहुजन व भारतीय स्त्रीमध्ये उतरल्यास नव्या समाज व्यवस्थेची पायाभरणी होण्यास फार वेळ लागणार नाही. ताराबाई शिंदे व मुक्ता या सावित्रीच्या विद्यार्थिनींनी जसे धर्माच्या ठेकेदारास व व्यवस्थेस प्रश्न केले, तो जिगर भारतीय स्त्रियांमध्ये निर्माण होणे आवश्यक आहे. सावित्रीबाई ज्या करारीपणामुळे संकटांना सामोरे गेल्या व नव्या युगाची व विचारांची पायाभरणी केली, त्या कर्तृत्वामुळेच सावित्रीबाईंना बहुजन समाजाच्या मनाच्या कप्प्यात मानाचे स्थान प्राप्त झाले. आजच्या मुलामुलींनी, विशेषतः मुलींनी यांच्याकडून हाच धडा घ्यायचा आहे. प्रेरणा जिजाऊंची, वसा सावित्रीचा. आजच्या आधुनिक काळात विद्यार्थ्यांनी जिजाऊंपासून Prerna घेतली पाहिजे. शिक्षण घेणे असो, रोजगाराच्या संधी शोधणे असो, कठीण प्रसंगाला तोंड देणे असो किंवा व्यवसाय निवडणे असो, या प्रत्येक प्रसंगी जिजाऊंचे चरित्र आपल्याला Prerna देत राहील. भारत देशाचा सुजाण नागरिक म्हणून घडत असताना जिजाऊंनी शिवरायांना दिलेल्या संस्कारांची, नीतिमत्तेची शिदोरी आपल्याला उपयोगी पडते. एकदा आपले ध्येय निश्चित झाल्यावर कितीही अडचणी आल्या तरी ध्येयापासून विचलित व्हायचे नाही. आपले संपूर्ण आयुष्य समाजातील गरीब, दुर्बल, मागास लोकांच्या सेवेसाठी खर्च करायचे, याची शिकवण सावित्रीबाईंकडून आपल्याला मिळते. आज आपण स्वतंत्र भारतात वावरत आहोत. या स्वतंत्र भारताचे रूपांतर कल्याणकारी भारतामध्ये करावयाचे आहे. समाजातील मागास घटक, मग तो शैक्षणिकदृष्ट्या असेल, आर्थिकदृष्ट्या असेल, प्रगतीच्या दृष्टीने असेल, यांचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला सावित्रीबाईंच्या कार्याचा वसा घेऊन पुढे जावे लागेल. आज फक्त महाराष्ट्राच्या विकासासाठी नव्हे, भारत देशाच्या विकासासाठी नव्हे, तर संपूर्ण जगाच्या विकासासाठी प्रेरणा जिजाऊंची आणि वसा सावित्रीचा या उक्तीप्रमाणे प्रत्येकाने जिजाऊंच्या कार्यातून Prerna घेतली पाहिजे आणि सावित्रीबाईंच्या कार्याचा वसा उचलून ते कार्य पूर्णत्वास नेले पाहिजे. धन्यवाद.